युवा छावा मराठा महासंघाच्या पुढाकाराने दिवाळीनिमित्त मराठवाड्यातील पूरग्रस्तांना मदत. लातूर जिल्ह्यातील निलंगा तालुक्यातील मुगाव आणि सेंद या गावामध्ये अतिवृष्टी होऊन शेतीचे व शेतीपूरक वस्तूंचे अतोनात नुकसान झाल्यामुळे शेतकरी मोठ्या अडचणीत सापडलेला आहे. या नैसर्गिक आपत्तीचा मराठवाड्यातील शेतकऱ्यांना मोठ्या प्रमाणावर फटका बसलेला आहे. पिंपरी चिंचवड शहरातील मराठवाड्यातील राहणारे भूमिपुत्र तसेच पुणे जिल्ह्यामध्ये पुणे शहरांमध्ये वास्तव्य करीत असलेल्या सर्व नागरिकांच्या वतीने मराठवाडा मुक्ती दिनाच्या निमित्ताने व पूरग्रस्तांसाठी मदत या संकल्प योजनेतून नागरिकांनी सरळ हातांनी मदत करावी असे आवाहन केले होते. त्या सर्व नागरिकांनी दिलेल्या मदतीमध्ये शिधा आणि शालेय उपयोगी शैक्षणिक साहित्य मिळाले होते. त्यानुसार दिनांक 14/10/2025 रोजी छावा युवा मराठा महासंघ, मातोश्री सामाजिक संस्था, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या संघटना आणि पक्षांच्या सर्व पदाधिकाऱ्यांनी शेतकऱ्यांच्या बांधावर जाऊन, त्यांच्या घरामध्ये जाऊन व विद्यार्थ्यांच्या शाळेमध्ये जाऊन मुगाव व सेंद या ठिकाणी सरपंच, शाळेचे मुख्याध्यापक, डॉक्टर्स, तंटामुक्त अध्यक्ष आणि गावातील इतर ग्रामस्थांच्या उपस्थितीमध्ये छावा युवा मराठा संघाचे संस्थापक अध्यक्ष धनाजीभाऊ येळकर पाटील व महाराष्ट्र प्रदेश उपाध्यक्ष गोरख पाटील निलंगेकर, पुणे जिल्हा उपाध्यक्ष विष्णुभाऊ बिराजदार यांच्या हस्ते पूरग्रस्तांना दिवाळीच्या निमित्ताने सप्रेम भेट स्वरूपात मदत देण्यात आली, अशी माहिती गोरख पाटील निलंगेकर यांनी Sangava न्यूजला दिली.
मुगाव गावातील निलंगा तालुका लातूर जिल्ह्यातील सर्व जिल्हा परिषदच्या आणि ग्रामपंचायतमधील सर्व उपस्थित असलेले सर्व माझे सहकारी मित्र, विशेषतः या ग्रामपंचायतीचे सर्व उपसरपंच, सरपंच, सदस्य आणि तसेच या जिल्हा परिषद प्राथमिक शाळा मुगावचे सर्व स्टाफ आणि तुम्ही सर्वजण बालमित्रांनो, आपल्या लातूर जिल्ह्यामध्ये एक 8 दिवस, एक 15 ते 20 दिवसापूर्वी जो पावसाने जो अहंकार माजवला आणि त्या अहंकारामुळं आज आपल्या गावातली शेती असेल, काही घरं असतील, काही विद्यार्थ्यांचे दप्तर असतील आणि काही जेवण करण्याच्या ज्या काही वस्तू असतील त्या वस्तूचं अतोनात नुकसान झालं. आणि विशेषतः आपल्या ग्रामीण भागातील जनतेचा सगळ्यात मोठा जो आर्थिक व्यवहार करणारी जे काही शेती आहे ते शेती देखील आपली वाहून गेली, ते पाण्यामुळे वाहून गेली, बरोबर ना? मग त्याच्यामुळं आज आम्ही देखील तुमच्यासारखं या शाळेमध्ये शिकलो, त्या शाळेचं ऋण व्यक्त करावं म्हणून आम्ही तुम्हाला हे किट देण्याचा संकल्प करतो. कारण जसं तुम्ही शाळेमध्ये शिकला तसं आम्ही पण शाळेत शिकलो, त्यावेळेसची परिस्थिती वेगळी होती. पण आज या सर्व शिक्षणामुळे आज आम्ही चांगल्या प्रकारे एज्युकेशन घेऊन एक चांगला उद्योग निर्माण केला आणि आज आम्हाला देखील असं वाटतं की आपण आपल्या मातृभूमीला काहीतरी द्यायला पाहिजे, म्हणून हा छोटासा संकल्प आम्ही केला. आज मी पिंपरी चिंचवड शहरामध्ये भारतीय संस्कृतीला धरून आपण जे काम करतोय आणि ते काम करत असताना आपल्या मातृभूमीला आपण विसरता कामा नये, हे आमचं एक ऋण म्हणून हा कार्यक्रम आम्ही या ठिकाणी राबवला आहे. जे धाराशिव जिल्ह्यामध्ये सगळ्यात अगोदर जे पूरग्रस्तांना मदत देण्याचा आम्हाला जे काही योग मिळाला आणि ते आमचं पुण्य आम्ही समजतो. आणि हे काम करत असताना या निलंगा तालुक्यामध्ये देखील अशी परिस्थिती निर्माण झाली आणि त्या निर्माण झालेल्या परिस्थितीला आपण कुठंतरी सहकार्य केलं पाहिजे म्हणून हा संकल्प आम्ही या केला. आज पिंपरी चिंचवड शहरातील आमचे सर्व छावा युवा मराठा महासंघ, मातोश्री सामाजिक संस्था आणि रहाटणी काळेवाडी शिवसेना विभागाच्या सर्व मित्रमंडळींनी हे अशी किट बनवून आणि हे तुमच्यासाठी किट आणलेले आहेत, तुम्ही स्वीकार करावा एवढंच मी या ठिकाणी सांगतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
समाजातील विविध घडामोडी जाणून घेण्यासाठी सबस्क्राईब करा Sangava, पाहत रहा Sangava.